नमस्कार. भाषण कसे करावे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचंसुद्धा विश्लेषण केलेलं आहे. तर आता आपण पुढील मुद्दे पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर आदर, विनम्रता आणि सत्यता, आदर, विनम्रता आणि सत्यता हे मुद्दे आपण पाहणार आहोत आणि या मुद्द्याचं विश्लेषण करणार आहोत. तर पहिला आहे आदर. भाषण करताना भान ठेवलं पाहिजे, सत्य परिस्थितीचे भान ठेवलं पाहिजे, स्थिती परिस्थितीचे भान ठेवलं पाहिजे, नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपल्या शब्दामधून कोणाचा अपमान होऊ नये, कोणाचं मन दुखू नये, कोणाचा अनादर होऊ नये, या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. व्याख्यानकाराला या भाषणकाराला सर्व परिस्थितीचे भान ठेवून, स्थितीचे भान ठेवून बोलावं लागतं. भाषण करणाऱ्यांनी या प्रभावी वक्त्यांनी दुसऱ्यांचा आदर करायला पाहिजे, दुसऱ्यांचा मान करायला पाहिजे, दुसऱ्यांचा सन्मान करायला पाहिजे, दुसऱ्याचा मान ठेवायला पाहिजे. भाषण करणाऱ्या वक्त्याला अहंकार असू नये. त्याने पुढचा कोणीही छोटा असो की मोठा या कसाही असो, त्याने त्याचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, त्याचा मान ठेवला पाहिजे. मग किती जरी मोठा प्रभावी वक्ता असेल या व्याख्यानकार असेल तरीही त्याने पुढच्या माणसांचा आदर ठेवला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. मग तो त्याच्यापेक्षा ज्ञानाने किती जरी लहान असेल या कसाही असेल तर भाषण करणाऱ्यांनी, व्याख्यानकारांनी त्याचा आदर केला पाहिजे, इतरांचा आदर केला पाहिजे, सर्वांचा आदर केला पाहिजे. भाषणकारांचा, व्याख्यानकारांचा हेतू हाच असला पाहिजे की जनविकास, जनकल्याण, दुसऱ्यांचं हित, समाजाचं हित, देशाचं हित हाच त्याचा उद्देश असला पाहिजे, त्याचं ध्येय असलं पाहिजे. प्रभावी वक्ता तोच बनू शकतो जो दुसऱ्यांचा आदर करतो, दुसऱ्यांचा मान ठेवतो, दुसऱ्याचा सन्मान करतो, सर्वांसोबत चांगलं वागतो, सन्मानाने वागतो, सर्वांना समान समजतो आणि सर्वांना समानतेने वागणूक देतो, चांगल्या रीतीने मार्गदर्शन करतो, समाजाचे, देशाचे, लोकांचं हित करतो.
अहंकार न ठेवता, जास्त स्वार्थ न ठेवता, कपट न ठेवता, वाईट विचार न ठेवता, जो सर्वांसोबत प्रेमाने वागतो, सर्वांसोबत चांगला व्यवहार करतो, सर्वांचा आदर करतो, मान ठेवतो, सन्मान ठेवतो. म्हणून प्रभावी वक्ता हा एक उत्तम, चांगला, दर्जेदार असला पाहिजे. त्याला ज्ञानाबरोबरच गुणवत्तासुद्धा असली पाहिजे. ज्ञानाबरोबरच त्याच्यात प्रामाणिकता, नम्रता, योग्यता, लायकी असली पाहिजे. चांगल्या गुण, सद्गुण असले पाहिजे, माणुसकी असली पाहिजे. त्याच्यामध्ये सर्व गुण असणे आवश्यक आहे. त्याने इतरांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. त्याने कुणासही दुखू नये, कुणाचं मन दुखू नये, कुणाचा अपमान करू नये, कुणाला कमी समजू नये. म्हणून प्रभावी वक्ता हा किंवा व्याख्यानकार हा एक आदर्शी असला पाहिजे, एक चांगला उत्तम दर्जेदार असला पाहिजे. त्याने कोणाचाही अनादर करू नये, कोणाचाही अपमान करू नये, कोणाच्याही मनाला दुखू नये, तर त्याने सर्वांसोबत चांगले व्यवस्थित वागावे. आपली नीती, आपली नियत चांगली ठेवावी, आपलं धोरण, आपली योजना चांगली ठेवावी, आपले विचार उत्तम दर्जेदार ठेवावे. म्हणून भाषण करण्यासाठी दुसऱ्यांचा आदर करणे आवश्यक आहे, नितांत गरजेचं आहे. जो दुसऱ्यांचा आदर करतो, दुसऱ्यांचा मान ठेवतो, दुसऱ्यांचा सन्मान करतो, जो अहंकार करीत नाही, जो सर्वांचं हित बघतो, देशाचं समाजाचं हित बघतो, जो सर्वांना चांगल्या रीतीने मार्गदर्शन करतो, जो सर्वांना आपले समजतो, जो भेद करीत नाही, भेदभाव करीत नाही, तोच खरा प्रभावी वक्ता असतो, तोच खरा व्याख्यानकार असतो आणि तोच देश घडू शकतो, तोच लोकांचं भवितव्य निर्माण करू शकतो. म्हणून भाषण करणाऱ्याला, व्याख्यान देणाऱ्याला दुसऱ्यांचा आदर करता आला पाहिजे. त्याने असे समजू नये की मी किती मोठा व्याख्यानकार, मी किती मोठा वक्ता आणि मी का त्याचा मान ठेवू, मी का त्याचा सन्मान करू, त्याला माझ्या इतके ज्ञानच नाही, त्याला काही समजत नाही, कळत नाही, मी का त्याचा आदर करू, असं वक्तव्य करणं हे भाषणकारांना, प्रभावी वक्त्याला सोबत नाही.
शोभत नाही, लागू होत नाही. म्हणून भाषण करणाऱ्यांनी, व्याख्यानकारांनी कोणताही अहंकार न ठेवता, कपट न ठेवता, वाईट विचार न ठेवता सर्वांसोबत प्रेमाने सन्मानाने वागलं पाहिजे आणि सर्वांचा आदर केला पाहिजे. सर्वांचा जर आदर केला तर सर्व लोक तुम्हाला पूजतील, सर्व लोक तुमचा मान ठेवतील, सर्व लोक तुमचा सन्मान करतील, तुमचं स्वागत करतील. तुमचं जीवन एकदम सुंदर होऊन जाईल आणि तुम्ही प्रख्यात एक व्याख्यानकार होऊन जासाल. त्याच्यासाठी चांगले गुण पाहिजे, सद्गुण पाहिजे, चांगले विचार पाहिजे आणि मन चांगलं पाहिजे, मन सुंदर पाहिजे. आता याच्या पुढचा मुद्दा आहे आपला विनम्रता. भाषण करणाऱ्याला नम्रता असली पाहिजे, विनम्रता असली पाहिजे. तो नम्रपणे वागला पाहिजे. तो सर्वांसोबत चांगुलपणाने वागला पाहिजे, चांगुलपणाने त्याने व्यवहार केला पाहिजे, त्याचे विचार चांगले पाहिजे, त्याचं मत चांगलं पाहिजे. तो सर्वांसोबत नम्रतेने वागला पाहिजे, विनम्रतेने वागला पाहिजे. त्याने कोणासही दुखू नये, त्याच्या अंगी उद्धटपणा असू नये, त्याच्या अंगी अहंकार वृत्ती असू नये, संकुचित वृत्ती असू नये. त्याचं मन एकदम मनमोकळे, निर्मळ असले पाहिजे. तो नम्र विनम्र असला पाहिजे. तो गुणी सद्गुणी असला पाहिजे. तो ज्ञानी असला पाहिजे. त्याच्या अंगी प्रामाणिकपणा, शीलता असली पाहिजे. त्याच्याकडे सहनशीलता सुद्धा असली पाहिजे. अशा प्रकारे भाषण करणाऱ्या वक्त्याला, या व्याख्यानकाराला नम्रता विनम्रता असली पाहिजे. तो नम्र विनम्र असला पाहिजे. कारण नम्र विनम्र राहणे हे काय कमीपणा नाही, तर या उलट नम्र राहिल्याने, विनम्र राहिल्याने जो नम्र आणि विनम्र असतो तोच खरा प्रभावी वक्ता बनतो आणि त्याचाच खरा विकास होतो आणि त्याचाच सर्वत्र नाव गाजतं. तोच एक प्रख्यात व्याख्यानकार किंवा प्रभावी वक्ता बनू शकतो. म्हणून त्याच्याकडे नम्रता विनम्रता असली पाहिजे. त्यामुळे सुद्धा त्याचं भाषण उत्कृष्ट ठरेल. आता याच्या पुढचा मुद्दा म्हणजे सत्यता.
दुसरी एक महत्त्वाचा गुण म्हणजे सत्यता. दुसरा एक विशिष्ट गुण सत्यता हा व्याख्यानकारांकडे या भाषण करणाऱ्या प्रभावी वक्त्यांकडे असला पाहिजे. त्याने सत्य बोललं पाहिजे. त्याने खोटं बोलून स्वतःचा स्वार्थ साधू नये. तर त्याने खऱ्यानं चाललं पाहिजे, सत्यानं चाललं पाहिजे. त्याने नेहमी सत्य बोललं पाहिजे. लोकांसमोर, हजारो लाखो लोकांसमोर, जनतेसमोर, श्रोत्यांसमोर त्याने खरं बोललं पाहिजे, खरे विचार प्रकट केले पाहिजे, सत्य मार्गाने तो चालला पाहिजे. सत्यता जर असेल तर तो प्रख्यात प्रख्यात व्याख्यानकार बनू शकतो, प्रख्यात प्रभावी वक्ता बनू शकतो. परंतु त्याच्याकडे सत्यता असणे आवश्यक आहे. तो सत्य वागणे आवश्यक आहे, सत्य बोलणे आवश्यक आहे, सत्य मार्गाने चालणे आवश्यक आहे. कारण जो सत्य मार्गाने चालतो त्याला अडथळे येतील, अडचणी येतील, समस्या येतील, परंतु त्याला भरगच्च यश मिळते, त्याचे जीवन सुंदर बनते, जीवन सुंदर बनते आणि तो सर्वोच्च टोकावर जाऊन पोहोचतो. कारण सत्य हे किती जरी कठीण असलं तरी ते एकदम सुंदर आहे. ह्याच्यामुळेच यश मिळते. खोटं बोलणे सोपं आहे, खोटं बोलून दुसऱ्यात फसवणे सोपं आहे, खोटं बोलून दुसऱ्यास लुबाडणे सोपं आहे, खोटं बोलून दुसऱ्याच्या परिस्थितीचा, मजबुरीचा फायदा घेणे सोपं आहे. परंतु नंतर नंतर जीवन मात्र खूप कठीण बनते, संकटच संकट येतात आणि माणसाचे जीवन नरक बनते फक्त खोटं बोलल्यामुळे. परंतु सत्य असं असतं, सत्य बोलणं कठीण असतं, पण सत्य बोलण्याने सोन्याचे दिवस येतात. सत्य बोलण्याने भरगच्च यश मिळते, सत्य बोलण्याने जीवन सुंदर होते, सत्य बोलण्याने भरगच्च खुशी मिळते, सत्य बोलण्याने सदैव चेहऱ्यावर प्रसन्नता राहते, आनंद राहतो. खोटे बोलण्याने चेहऱ्यावर सतत प्रसन्न राहतच नाही, सतत दुःख राहते, त्याचे जीवन दुःखी बनते, तो सदैव दुःखी राहतो आणि त्याच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो, त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. परंतु सत्य बोलण्याने जीवन सुंदर होतं, त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्न राहते, त्याचं मन प्रसन्न राहते आणि त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत नाही, त्याचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून सत्य बोला. सत्य हे किती जरी कठीण असलं तरीही सत्य बोलताना अडचण येणार, अनेक संकट येणार, समस्या येणार, परंतु जो समस्याला, अडचणीला, संकटाला जो तोंड देतो तोच खरा यशस्वी होतो. जो सत्याने वागतो तोच खरा यशस्वी होतो. जो सत्य मार्गाने चालतो तोच खरा यशस्वी होतो. त्याचं जीवन सुंदर होतं, रंगीन होतं, रंगमय होतं. फक्त त्याला वेळ लागतो. म्हणून सत्य बोलणं किती जरी कठीण असलं तरी ते एक अमृत असतं, एक अलंकार असतो, दागिना असतो. कारण त्यामुळे सोन्याचे दिवस येतात, चांगले दिवस येतात आणि जीवन समृद्ध बनतं, सुखमय बनतं, आनंदी बनतं. म्हणून प्रभावी वक्त्याला सत्य बोलावे लागतं. प्रभावी वक्त्याकडे सत्यता असली पाहिजे. व्याख्यानकारांकडे सत्यता असली पाहिजे. तो सत्याने वागला पाहिजे, तो सत्य मार्गाने चालला पाहिजे, त्याने सत्यवर्तन केलं पाहिजे, त्याने सत्य बोललं पाहिजे. म्हणून प्रभावी वक्ता तोच बनू शकतो ज्याच्याकडे सत्यता हा गुण आहे. जो सत्याने वागतो, चांगला वागतो, तोच खरा प्रभावी वक्ता होय. म्हणून सत्यता हा एक असा गुण आहे जो प्रगतीच्या विकासाच्या सर्वोच्च टोकावर जाऊन पोहोचवतो. म्हणून सत्य वागा, सत्य बोला. म्हणून भाषण करणाऱ्यांनी या व्याख्यानकारांनी सत्यता ठेवणे आवश्यक आहे. अशा प्रकारे भाषण कसे करावे हे आपण आदर, विनम्रता व सत्यता या मुद्द्याद्वारे समजून घेतलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.